नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर उन्हाळ्यातील हवामानाची परिस्थिती कशी असते ते परिस्थिती पाहणार आहोत आपण आज. इथं तापमान दाखवित आहे, तुम्हाला दिसत आहे. तर महाराष्ट्राचे भौगोलिक स्थान सुमारे सोळा अंश ते तेवीस अंश असताना तुम्हाला दिसत आहे समोर. आणि त्याचबरोबर उन्हाळ्यातील तापमान वाढत जाते. कोकणी किनारपट्टीस अरबी समुद्राच्या सानिध्यामुळे खारे वारे व मतलई, खारे आणि मतलई असे वारे यांचा फायदा मिळत असतो. मराठवाडा व विदर्भ हे भाग खंडांतरण प्रदेशात येत असल्याने त्यांना सरासरी वाऱ्यांचा फायदा मिळत नाही. त्यामुळे कोकण व पठारावरील तापमानामध्ये बरीच तफावत पडते. त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे दैनिक कमाल तापमान किती असते ते. कोकणामध्ये दैनिक कमाल तापमान तीस अंश ते तेहतीस अंश सेंटीमीटरच्या दरम्यान आढळते. पुण्याला सद सदतीस अंश ते सोलापूरला एक्केचाळीस अंशपर्यंत तापमान वाढत जाते. नागपूर, अमरावती भागात तर बेचाळीस ते त्रेचाळीस सेंटीमीटरच्या आसपास तापमान असते. उन्हाळ्यात ऐन मोसमात खानदेश आणि विदर्भामध्ये शेहेचाळीस आणि अठ्ठेचाळीसपर्यंत तापमान वाढत असल्याची नोंद आहे. त्याच्यामध्ये दुसरा पॉईंट आहे दैनिक तापमान. कोकणामध्ये दैनिक तापमान या ठिकाणी पाच अंश ते सहा अंश दरम्यान असते. पुणे पुणे सोलापूर आणि नागपूर या भागात तापमान पंधरा अंश सेंटीमीटरपेक्षा जास्त असते. नागपूरमध्ये दिवसांचे तापमान अठ्ठेचाळीस अंशपर्यंत वाढत जाते, तर रात्रीचे तापमान एकोणीस अंश सेंटीमीटरपर्यंत खाली घसरते. म्हणजेच त्या ठिकाणी दैनिक तापमान एकोणतीस अंशपर्यंतच असते. याच्यानंतरचं आहे हवेचा दाब व वारे. किनारपट्टीवर दुपारच्या कडक उन्हानंतर आरोह प्रकारचा पाऊस पडतो. महत्त्वाचा आहे आरोह प्रकारचा पाऊस. तर मराठवाडा आणि विदर्भाच्या विदर्भात उन्हाळ्याच्या शेवटच्या कालखंडात धुळीचे वादळे निर्माण होतात. तसेच या खंडांतर्गत प्रदेशात उन्हाची तीव्र स्वरूपाच्या असल्याने अमरावती, अकोला आणि नागपूर तसेच खानदेशामध्ये धुळे, जळगाव जिल्ह्यात तापमानाचे तापमानाने लोक बरेच दगावलेले आपल्याला दिसत असतात.
एप्रिल व मे महिन्यात अधूनमधून वगळता पाऊस पडत असतो. काही बरीच मेघांचा गडगडाट होऊन विजा या ठिकाणी कडकडाट वादी वारे. एप्रिल व मे महिन्याच्या महाराष्ट्राच्या काही भागात वारे वाहत जाऊन पाऊस पडतो. त्यावेळी आंब्याला बहर आलेला आंबेसरी असे म्हणतात. म्हणजे ज्यावेळेस आंबे गळून पडतात तेव्हा आंबेसरी असे म्हणतात. ते अतिशय महत्त्वाचा टॉपिक होत आहे. महाराष्ट्राच्या उन्हाळ्यात सर्वात जास्त पाऊस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लज व चंदगड तालुक्यातील काही भागामध्ये होत असतो. ओके, आता हे भाग अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे आणि होतं हवामान परिस्थिती कशा पद्धतीनं असते ते.